नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो पुन्हा एकदा टँकवर. संध्याकाळी दुपारी येऊन गेलो आपण, कारण आपल्या टँकमध्ये आज खूप मोठा accident झाला मित्रांनो. टँक आपला पूर्ण वाहून जाता जाता वाचला आहे नशिबाने मित्रांनो आपल्या. तर काय झालं सांगतो मित्रांनो तुम्हाला. आपण टँकमध्ये दहा दिवस झालं काय पाणी भरलं नव्हतं. आपला राजा मेल्यानंतर आपल्याला असं जाणवलं की बाबा टँकच्या पाण्याच्या क्वालिटीमुळे देखील राजा मेला असेल. तर म्हणून आपण काय केलं होतं की टँकमध्ये पाणी भरूया म्हणून एक पाईप लावून ठेवलं टँकला, कारण लाईटीचा हा फार रात्रीचा असल्यामुळं म्हटलं आपण सकाळी जेव्हा लाईट येईल तेव्हा आपण पाणी भरू. पण पाईप मी तसा ठेवून गेलो आणि त्यानंतर काय घडलं ते दाखवतो मित्रांनो, कसं घडलं ते. चला माझ्या कंटिन्यू राहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, टँकमध्ये आता पाण्याचे लेवल वाढलेले आहे. मध्ये इथं पाणी नव्हतं, ह्या साईडला देखील पाणी नव्हतं. आपण पाणी भरलेलं आहे जास्त. पण काल काय झालं, आपला राजा मेल्यानंतर आपल्याला असं जाणवलं की आपल्या टँकमधलं पाण्याची क्वालिटी जरा खराब झाली का, पाणी कमी आहे का, म्हणून राजा आपला मेला असेल. म्हणून आपण काय केलं, राजा मेल्यानंतर आपल्या टँकमध्ये पाणी भरायची गरज होती, पण आपण त्याची काही व्यवस्थित सोय नव्हती केली. म्हणून आपण दुसऱ्या दिवशी गेलो राजा मेल्याच्या, आणि हे बघा इथं ह्या साईडला आपण टँकच्या बाजूला एक जो आपला चेंबर आहे पाण्याचा, हा ह्या चेंबरमधून आपण नवीन एक आपला पाईप आणला होता. हा हा पाईप आणला होता. हा पाईप आपण इथं असा जोडून असा जोडून आपण हा ह्या टँकमध्ये असा सोडला होता. हा टँकमध्ये हा सोडला होता. आणि ह्याला काय मध्ये वाल वगैरे कुठं काय नसल्यामुळं आपण असा ठेवला. तर आपल्या जे जागा मालक होते ते म्हणाले होते की आपण लाईट आल्यावर पाणी सोडूया. मी दुसऱ्या दिवशी म्हणजे काल सकाळी आलो तर लाईट काय आली नव्हती आणि पाण्याचा हाप बदलला होता. मग पाणी एक तारखेला पाणी लाईटीचा हाप बदलतो, मग म्हटलं आपण लाईट आल्यानंतर ह्यात पाणी ले लेवल करून हा प नळ बंद करूया आपण. आणि मला नाईट शिफ्ट असल्यामुळे मी मित्रांनो येऊन झोपलो. आणि झोपल्यानंतर साडेनऊ दहा वाजता नानांचा फोन आला, म्हणजे आपले ह्या जागेचे मालक, की मी मोटर चालू करणार आहे तर तुम्ही येताय का. तर तो फोन माझ्या मिसेसने उचलला. मी झोपले असल्यामुळं मिसेसने फोन उचलला. मग ती म्हणली दहा मिनटं आहे तर ठीक आहे, चा करा चालू. पण तिला पण माहीत नव्हतं की दहा मिनटात किती लेवल येईल आणि ह्या पाण्याचा नक्की किती फोर्स असेल की तो आपली टाकी भरायला किती वेळ लागेल. तिला वाटलं की चला काय दहा मिनटात आपलं, मी पण म्हटलं होतं तिला टँकमध्ये पाणी भरायचं आहे, तर ती म्हणली करा चालू.
मग केल्यानंतर काय झालं, चुकून दहा मिनिटापेक्षा जास्त पाण्याचं टाईम गेला आणि ह्या ज्या पाईपामधनं आहे ते एक्स्ट्रा पाणी आलं, जास्त पाणी आलं. जास्त म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे त्यापेक्षा जास्त आलं. आपल्याला खरं लेवल आहे ना मित्रांनो, हे बघा, हा जो आपला आउटलेट आहे ना, आउटलेट हा ह्या आउटलेटच्या बरोबर मापात ठेवायची होती, म्हणजे एवढीच लेवल ठेवायची होती. म्हणून आपण काय केलं होतं मित्रांनो, हे जे कॅप दिसते तुम्हाला, हे कॅप हे कॅप आपण ते ह्याला लावली होती, आउटलेटच्या तोंडाला लावली होती, जेणेकरून आपल्याला ह्या बाहेरच्या साईडून, हे आपलं आउटलेट आहे, बाहेरच्या साईडून आपलं पाणी मेकअप झालं पाहिजे होतं. आता हे बघा मित्रांनो, हा आपला इथं मेकअप वॉल केला आहे आपण, हा हा इथं मेकअप वॉल आहे, जेणेकरून ह्या टँकची ही लेवल ह्या लेवलच्या वर आपल्या पाणी जाणार नाही. आलं तर इथनं ओव्हरफ्लो होणार आणि जेव्हा आपल्या इथनं ओव्हरफ्लो होणार आणि आपल्याला जेव्हा पाणी ड्रेन करायचं आहे त्यावेळेस आपण हा वॉल खोलणार आणि इथून पाणी आपलं ड्रेन होणार आहे. आणि ड्रेन जरी झालं तरी सर्व पाणी आपलं काही ड्रेन होणार नाही मित्रांनो. तर ड्रेन झालं तरी आपलं पाणी जी आपली पहिली लेवल होती ना तेवढ्याच लेवलपर्यंत पाणी राहणार आहे. हे बघा इथं, तर आता मी ते टोपण काढलेलं आहे काही, जेणेकरून तिथं आणि तिथं थोडासा एक दुसरं टोपण लावलंय, त्याला होलं पाडलेलं आहेत मित्रांनो. आणि इथं हा ओव्हरफ्लो आपला चालूच आहे. म्हणजे जरी आता ह्या पाण्यात आपल्याला पाऊस पडून जरी ह्याच्यापेक्षा जास्त पाणी झालं ह्या टँकमध्ये तरी आपलं पाणी ह्या ओव्हरफ्लोमधनं इथून निघून जाणार आहे बाहेर. आणि दुसरे एक कारण होतं मित्रांनो, आपल्याला आतमध्ये इथं ती कॅप टोपण लावण्याचं, की नाना आहेत ना ह्या आपल्या शेजारीच हळद लावणार आहेत. तर जे काही आपलं पाणी ओव्हरफ्लो होणार आहे किंवा टँकमध्ये आपण जेव्हा जेव्हा पाणी टाकणार आणि ते पाणी आपल्याला सोडायचं आहे, सोडायची तर गरज लागणार नाही, पण जेव्हा जेव्हा फ्रेश पाणी येईल, जेव्हा मोटर चालू होईल तेव्हा तिथून पाणी त्या तिथून आपलं पाणी पडत राहील आणि जे एक्स्ट्रा पाणी होणार आहे ते ह्या ओव्हरफ्लोमधनं इथल्या ह्या हळदीच्या शेताला दिलं जाईल. हळदीला पाणी किती असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणून आपण हा ओव्हरफ्लो आपला ड्रेनेज सिस्टम इथं केली. अजून एक आपल्याला ड्रेनेज पॉईंट हा आहे ना, त्या साईडला पाणी जरा खोल आहे, सर्व पाणी तिथं जमा होतं, तर तिथून एक अर्धा इंचीचा ड्रेनेज काढून ठेवायचा आपल्याला, जेणेकरून जेव्हा आपल्या पाणी टँकमधलं सर्व खाली करायचं आहे त्यावेळेस आपण तिथनं काढणार आहे. आणि तिथून जरी नाही निघालं तरी मित्रांनो आपल्याकडे एक हाफ इंची मोटर आहे, त्या हाफ इंची मोटर लावून आपण पाणी सगळं काढणार आहे. तर मित्रांनो हा बघा इथं एक खेकडा आहे, तुम्हाला दिसतोय की नाही दिसत, झूम करून दाखवतो. इथं बसलेला आहे खेकडा एक. आणि ते पुढं काय झालं सांगतो मित्रांनो, तिथून पाणी येत गेलं, आपला हा ह्याला कॅप असल्यामुळं इथून पाणी काय बाहेर गेलं नाही आणि पाणी एवढं वाढलं मित्रांनो, तुम्हाला ती पाण्याची लेवल दिसत असेल, दाखवतो तुम्हाला, की आपल्या टँकला त्या पाण्याचा लोड सहन नाही झाला.
हे बघा मित्रांनो, ही पाण्याची लेवल इथं आली होती. इथं इथं आल्यामुळं आपलं सर्व पाण्याचा लोड ह्या साईडला आला, पूर्ण एका साईडला हा लोड आला बघा. हा लोड ह्या कोपऱ्यात आला आणि ह्या कोपऱ्यात लोड आल्यामुळं जो आपलं हे आहे हा हा पडदा आहे ना, हा पडदा तो पूर्ण खाली गेला. ह्या साईडला दिसत असेल तुम्हाला, हा एका साईडनं खाली गेलं आणि जे काही पाण्याचा फोर्स होता ते सर्व पाणी आपलं इथून वाहून असं सगळं बाहेर गेलं. आणि त्या पाण्यासंगती मित्रांनो आपले बरेच खेकडे देखील वायाला गेलेले आहेत. आता किती गेले हे मला पण नाही सांगता येणार. जेव्हा आम्ही बघायला आलो त्यावेळेस फोटो शूटिंग काढायची होती, पण आम्ही एवढ्या गोंधळलेल्या स्थितीत होतो मित्रांनो की आम्हाला फोटो किंवा शूटिंग काढता आली नाही, त्याच्याबद्दल सॉरी मित्रांनो. आता आम्ही कसं तरी हे बांधून ठेवलेलं आहे, आता सध्या असं बांधलेलं आहे. मग मी मगाशी दुपारी जाऊन अजून देखील बांबू आणलेत, जेणेकरून ह्याला आता वरती नीट व्यवस्थित बांधून घ्यायला लागेल, कारण आपल्याकडनं ही चुकी मोठी झालेली आहे मित्रांनो. आपले खेकडे तर आता किती गेलेत आहेत थोडेसे खेकडे थोडेफार, पण आपले बरेच खेकडे नाही म्हटलं तर अर्धे खेकडे तरी आपले वाया गेलेले आहेत मित्रांनो. तर ह्याला आता आपण व्यवस्थित करूया. आणि माझं म्हणणं आहे की ह्याच्या खाली जे हे पाण्याचा असा जो लोड येतोय, हा जो लोड आहे, हा जो लोड दिसतोय तुम्हाला, ह्याचा आपला ह्या कागदाचा ताण काढून, असा हा कागदाचा ताण काढून ह्याच्या खाली एक दीड फुटाची जाळी लावायचं चाललंय मित्रांनो. तर ती जाळीची मी काल चौकशी केली तर त्या जाळीला जवळजवळ अडीच हजार रुपये लागतात मित्रांनो. तर ती पण आणण्याचा माझा मानस आहे, आण आणायलाच लागणार आहे मित्रांनो, ती टँकची रिक्वायरमेंट आहे आपल्या. तर आता ते मित्रांनो कसे जाळी लावतोय मी, कसं हे करतोय, ह्याला वरून कसा ताण काढून घेतोय हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन. तसंच जी आम्ही ड्रेनेज सिस्टीम जी तयार केली तिथं ती ती ड्रेनेज सिस्टीम पण मी कशी केली, ओव्हरफ्लो कसा काढलाय, त्यासाठी काय काय साहित्य लागलं, त्याला किती खर्च आला, ह्याची पण माहिती तुम्हाला देत राहीन मित्रांनो. आता संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो, पण टँकमध्ये अजून काही खेकड्यांची ॲक्टिव्हिटी दिसत नाही. आपल्याला एकच खेकडा दिसला होता. जसं रात्र होईल तसे तसे खेकडे बाहेर निघतात मित्रांनो. तर हीच झाली मित्रांनो आपली मोठी चूक. चूक आता आपली म्हणायची का वेळेची म्हणायची हे सांगता येत नाही, पण चूक आपलीच म्हणावी लागेल. आपण थोडं दुर्लक्ष केलं तर असं दुर्लक्ष करता कामा नये मित्रांनो. असं दुर्लक्ष तुम्ही जरी कराल तरी असा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीत प्रिपेअर राहा, व्यवस्थित राहा, तरच व्यवस्थित होणार आहे. आणि अशा चुकी होतच राहणार आहेत मित्रांनो. चुकीतूनच आपल्याला शिकायचं आहे. आपला हा पथदर्शी प्र प्रकल्प आहे. माझ्यासाठी देखील मी हा लर्निंग फेजमध्येच आहे आणि मी जे काही करतोय हे तुम्ही देखील बघतायच मित्रांनो. तुम्हाला मी सर्व गोष्टी डिटेलमध्ये अप टू डेट दाखवायचा प्रयत्न करत आहे.
माझ्याकडनं काय चुकत असेल, माझं काय बरोबर असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा मित्रांनो. कमेंट केल्यानंतर मला पण समजेल की माझं खरंच काय चुकतंय का. आणि जर चांगलं वाटत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो, जेणेकरून ज्याला कोणाला हा बिझनेस टाकायची जर इच्छा असेल तर त्याला पण दाखवा माझे प्रयत्न, मी काय करतोय, कसा करतोय, माझं काय चुकतंय का किंवा बरोबर आहे का. आणि शेअर सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. सबस्क्राईब ह्याच्यासाठी की तुम्हाला जेव्हा जेव्हा मी नवीन माझे अपडेट टाकत राहीन, म्हणजे मी प्रत्येक दोन तीन दिवसाला तर व्हिडिओ टाकणारच आहे मित्रांनो. पहिल्यांदा जोपर्यंत आपला व्यवस्थित स्टार्टअप होत नाही तोपर्यंत माझे व्हिडिओ कंटिन्यू येत राहणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही ते बघा आणि ते तुम्हाला बघायला बघायचेच असतील तर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि ते तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, हा बघा आता परत पाऊस आलाय. या पावसाने हे बघा मित्रांनो ढग आलेले आहेत पावसाचे. आता संध्याकाळ झालेली आहे, वातावरण तर छान आहे. भेटू मित्रांनो, तुम्हाला मी आता नेक्स्ट अपडेट जी देणार आहे ती पूर्ण म्हणजे मी आतापासून जे स्टार्ट केलं तेव्हापास तेव्हापासून ते आतापर्यंत नक्की काय काय झालं, कसं झालं ह्याचा एक मी संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आणि ह्या टँकचा आतापर्यंत आलेला खर्च तुम्हाला मी सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर चला भेटू पुन्हा, कंटिन्यू राहा, बाय.